श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या सर्वांना Desk Marathi YouTube चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. हा दसरा तुम्हाला शुभ जावो. विजयादशमीच्या सुद्धा सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आणि पाहत राहा Desk Marathi YouTube channel आणि सबस्क्राईब नाही केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.